एकदम खडी चढाई, बापरे. अरे काय हे? थांबा सारखं मला वर जाऊ दे. हाय गाईज, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपण आज चाललोय निसर्गाच्या सानिध्यात एक असा किल्ला जो तिन्ही आकाराने सेम आहे, त्रिकोणाला. चला लगेच जाऊ.
महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेत अनेक वैशिष्ट्यपूर्ण किल्ले व प्रदेश आहेत. असाच एक प्रदेश म्हणजे बारामावळ प्रांत. या बारामावळातील पवनमावळ. या पवनमावळामध्ये हिरवेगार डोंगर, खळखळून वाहणारे पाणी व तसेच धबधबे याच कारण अनेक पर्यटन या ठिकाणी भेट देत असतात. याच पवनमावळात आपल्याला त्रिकोणी आकाराचा एक किल्ला पाहायला मिळतो, ज्याला तिकोना म्हणून असेही ओळखले जाते. तिकोना किल्ला पुणे जिल्ह्यातील किल्ला असून हा किल्ला पुण्यापासून 60 किलोमीटर तर मुंबईपासून 120 किलोमीटर अंतरावर स्थित आहे.
बघता ती कमेंट वाचत नाहीत, कमेंट वाचा ना रील्स चालच्या.
आपल्याकडे जर स्वतःची व्हेकल असेल तर आपण इझिली मॅपच्या मदतीने बेस कॅम्पपर्यंत पोहोचू शकतो. किल्ल्याच्या बेस विलेजपर्यंत पोहोचताच आपल्याला बेकार अशा कंडिशनमध्ये असलेला रोड पाहायला मिळतो.
In audio.
बरं वाटतं लोकांना पण. कोण माणसं गेलते?
गाडी पार्क करायचे या ठिकाणी 20 रुपये आकारले जाते.
किती पार्किंगला? किती आहे?
गाडी पार्क करून आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला थोडंच पुढे एक पाटी दिसते की गडाचे दरवाजे 5 वाजता सायंकाळी बंद होतात. पवन मावळात लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना हे किल्ले आहेत. शिवकाळात खूप महत्त्वाचे स्थान आहे. किल्ल्याच्या सुरुवातीपासूनच आपल्याला चढाव भाग पाहायला मिळतो. किल्ल्यावर जाणारी पायवाट चांगल्या कंडिशनमध्ये असून सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला पायरी मार्ग पाहायला मिळतो.
चला ये लवकर. माझ्याकडे आता सगळे प्रूफ येणार आहेत, कोण किती वेळ चालतंय, कोण दमतंय.
तिकोना किल्ला गिरिदुर्ग प्रकारातला किल्ला असून समुद्रसपाटीपासून याची उंची ३,४८० फूट इतकी आहे. आज संडेचा ट्रेक केल्यामुळं खूपच गर्दी आहे. शक्यतो मित्रांनो संडे अवॉइड करा ट्रेकिंगसाठी. तिकोना किल्ल्याची चढण मध्यम श्रेणीतील असून किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर जाण्यासाठी ३० ते ४० मिनिटं लागतात. तिकोना किल्ला सोप्या श्रेणीतील मोडत असून लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण इथं ट्रेक करू शकतात. चालताना इम्युनिटी कारण खूपच घाम येत होता. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दुकानं दिसतात. सॅटर्डे संडेला या ठिकाणी आपल्याला खाण्याची उत्तम सोय होते. जर तुम्ही ऑड डेला आलात तर तुम्ही स्वतःच खायचं सामान स्वतःच घेऊन यायचं आहे.
एक एक गाडी
नाही, अख्ख्या ग्रुपला सेम सुयोग तरफ से.
का नाही येणार?
नॅचरल दरवाजातून आपण आत आलो की आपल्याला थोडासा चढाव भाग लागतो. पहिल्याच्या काळात या ठिकाणी बहुतेक दरवाजा असावा.
या.
जवळपास २० मिनिटाची ट्रेकिंग करून आपण पोचतो गडाच्या प्रवेशद्वारापाशी, जो की तो दरवाजा आपल्याला आजही चांगल्या कंडिशनमध्ये पाहायला मिळतो.
नाही नाही, जाऊ वरती चढायला.
यात काढले की
व्हिडिओ काढतोय का?
व्हिडिओ चालू आहे.
आपले PCMC group कुठे बघू दे, थांब.
हा.
आता इकडे थांब.
दरवाजापासून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला लागतो हा बुरुज. गडावरती आल्यानंतर आपल्याला दिसते गडाचं काहीतरी काम चालू आहे. गड संवर्धनातून बहुतेक गडाचं काम चालू असल्याचं जाणून येतं.
अमोल, तुझा आणि विठ्ठलचा एक मताचा संघ भोरव्याला तसा आमचा आम्हाला मानगाववाले भेटले आम्हाला.
भेटले की गाववाले भेटले आम्हाला.
गाववाले भेटले, महाडवाले आले.
पडक्या अवस्थेतील बुरुजांना पार केल्यानंतर आपण जाऊन पोहोचतो कातड कोरीव मारुतीरायाच्या मूर्तीपाशी.
आरती वरती, शिववंदना वरती. कोणच नसेल.
नाही नाही, येते लोक चालाय येतात, त्यांना काय माहित नसतं इकडे चालत.
वासुदेला मारुती मंदिर कुठलं? किती?
मारुतीरायांच्या मंदिराच्या थोडंसं समोर आल्यानंतर वाळ्याचे अवशेष म्हणून असा आपल्याला बोर्ड दिसून येतो. त्या पुढे गेल्यानंतर आपल्याला लगेच लागतं एक पाण्याचं टाकं आणि पाण्याच्या टाक्याच्या बरोबर अपोजिट साईडला कातड कोळीव आपल्याला मंदिर दिसत आहे.
मजा आली ती चंदनवन.
भिजलो असतो तर परवडलं असतं.
चला मित्रांनो, पटकन आता
हा मेन टप्पा आहे अजून.
मेन टप्पा बाकी आहे.
ए इकडे हे बघ महादरवाजा
चला माझ्या माग.
आहे ना.
मंदिराच्या थोडा समोर जाताच आपण जाऊन पोहोचतो चुन्याच्या घाण्याजवळ. गड किल्ले बांधण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे चुना आणि त्या चुन्याचं मिश्रण करण्यासाठी चुन्याचा घाण्याचा उपयोग केला जायचा.
माहिती अपरिचित आहेत त्यांना द्यावी लागतील.
<laughs> माहिती नाही येत अजून पण.
बोल भाऊ.
हा 90 डिग्री आहे का रे?
आता मुख्य प्रवेशद्वारावर
फोटो वगैरे क्वालिटी.
955 पायऱ्या आपण चढतोय.
हा दादा आहे बोलायला, काय विषय नाही.
चढत असताना छातीमध्ये दम, नाकामध्ये श्वास दमला जातोय, कोंबला जातोय. आमचा एक साथीदार अतिशय पाठीमागे पाहू शकतो तो.
आणि तो साथीदार असा आहे की तो काही लवकर येऊ शकत नाही.
आणि आम्हीही त्याच प्रयत्नात एकावर एक पायरी आम्ही वर जातोय.
चला हा थांबा, मला जाऊ दे भावांनो.
शुभम वर जातो. बाय शिवे वर जा, वर कोपऱ्या एकदम कोणात.
एकदम खडी चढाई, बापरे. अरे काय हे? थांबा सारखं मला वर जाऊ दे.
चौकात चौकात थांब रे, थांब, ते माणसं आहेत तसे.
जय जय शिवाजी महादेव महादेव.
शुभम नीट धरून जा. हा भाई पकड घ्या पहिले. थोडे या बाजूला पाण्यात जाशील.
येतोय रे, थांबून काय नाही होत.
चला या हळूहळू.
चल ये बावड्या, आत ये इकडे, चल जायचं. हा चल तू ये मध्ये, माझं नको थांबू आता, मध्ये घ्यायला चालू केले घेऊ दे. शुभम
हा हे काही येणार आहेत आता.
हा जा वरती मग जा.
भाई इथनं जसं टाकलं तर कडे लोटच रे सगळ्यांचा.
या.
चालू कर. करना.
हा म्हणले?
एकदा काढत असलं माझ्या हातात दे.
नाही नाही,
आणि
थांब ये, तुला काढू दे. तिथेच थांब.
ह्या आपण उभ्या असलेल्या
तो काढतो की व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालूच आहे माझे.
85 डिग्रीच्या पायऱ्या पार केल्यानंतर आपण पोहोचतो बालेकिल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर.
इथं पोहोचलो आपण आता.
फायनली आपण वरती पोहोचलेलो आहे गडाच्या.
हा
हे बघा निसर्गाचा सुंदर असा नजारा.
जहाँ का हम इंतजार कर रहे थे वो मुकाम यहाँ का है.
कसं वाटतंय?
अभी ढगात फीलिंग लग रहा है हमको, तो थोड़ी देर में हम ढग में घूमेंगे और आपको बताएंगे स्वर्ग कैसा लगता है, वो देखते हैं.
स्वर्ग में जाएंगे. तो स्वर्ग इधर इधर
जब एक मावला जो जो हर किले में गया वो स्वर्ग बना है.
अक्षरशः आत्ता आलेला आहे आणि तो तुम्ही पाहू शकता.
अभी वो एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं.
एक पुढं दाखव त्यांना की आपण कशासाठी वरती आलेलो आहे.
ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो.
हाच तो क्षण. चला.
वा,
हा हा हा,
निसर्गरम्य वातावरण.
एकदम सुंदर.
किल्ल्याच्या वर येताच आपल्याला दर्शन घडते महादेवाच्या मंदिराचे.
10 मिनिटं लई नाही लागणार.
10 मिनिटासाठी फक्त केडी.
योगी श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजामाता साहेबांचा विजय असो. नमो पार्वती फते हर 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 हर.
तिकोना किल्ल्याचा उपयोग पवन मावळ परिसरावर लक्ष ठेवण्यावर केला जात असे.
इथे काय? अरे बापरे.
असं एक प्रोफेशनल व्हिडिओ काढा, असं करताना पाठीमागून काढा. आम्ही तुम्हाला दाखवतो थेंब थेंब साचे तळे. इथेच फोटो काढायला. काय भाई, वानर सेना इकडे आहे का? आपले मित्रमंडळी इथं आले. विमानात बसलो आम्ही सगळे विमानात.
आजकाल विमानात बसले पण घाबरायला लागले रे आता.
आहे आमच्या विमानात, आहे आमच्या विमानात.
काय काय दाखव.
हे काढ अमोल, चल तर.
एकच सांगा, जास्त नको सांगू.
अय अमोल, अय अमोल, समरभूमीत सनदी मालक, शतयुद्धाचे मानकरी, रणफंदीची चाक आमची, कोण आम्हाला रोधू शके.
इथूनच आलो का बरं आपण?
नमो पार्वते पते हर हर.
महादेव.
रेनकोट दे मला. हा दिसतो. रेनकोट दे त्याला, त्याला रेनकोट दे, हलका आहे. रेनकोट दे.
डोक्याखाली.
तस सिंहासनाधीश्वर राजा शिव छत्रपती छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री शिवाजी महाराज की हर हर.
जय. जय. जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की राष्ट्रमाता जिजामाता साहेबांचा.
जय. विजय असो. चला.
ये तू घे.
ते घेते राहतात आता बेलाच्या पुढच्याच खाली.
चढताना जेवढं अवघड तेवढंच उतरतानाही अवघड आहे. पावसामुळे पायवाट अगदी घसरट झालेली असते.
आमचं ये जा चाललं होतं, कॅन्सल झालं आमचं रोड.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ त्रिकोणाची कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळू द्या आणि पुढच्या नक्की व्हिडिओमध्ये भेटू आपण सह्याद्रीच्या ॲडव्हेंचर भऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.